नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं की नागराजने महिपतचा आणि त्याचा प्लॅन प्रियाला सांगितला आहे. मग प्रियाचं पुढचं पाऊल असतं की सायलीचं गाठोडं सुभेदारांच्या घरातून कसंही करून काढून घ्यायचं आणि मग महिपतच्या घरात तिथं स्वतःचं गाठोडं काढायचं. मग पुढे होतं काय, उद्याच्या भागामध्ये सायली अर्जुनला म्हणते, तुम्हाला जर माझं लहानपणीचं गाठोडं प्रियाने कुठे ठेवलं हे शोधायचं असेल तर माझ्याकडे एक प्लॅन आहे. म्हणून ती अर्जुनला काहीतरी सांगते. मग अर्जुन म्हणतो ठरलं तर मग, आणि लगेच तो प्रियाला कॉल करतो की सायलीचं गाठोडं तू कुठे ठेवलं आहे हे आम्हाला ठाऊक आहे. मग पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की प्रिया सुभेदारांच्या घरात तिच्या बेडरूममध्ये गेली आहे आणि त्याच जागी जाते ज्या कपाटात तिने ते गाठोडं ठेवलं होतं तिथे शोधते, मात्र तिथे गाठोडं नसतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अर्जुनने ते गाठोडं पहिल्यांदा उचललं आहे म्हणून. मात्र ती इतकी वैतागते आणि स्वतःशीच बोलायला लागते की आता हे सायलीचं गाठोडं गेलं कुठे आणि मी शोधू कुठे, असं म्हणत तिच्याकडनं एक फ्लॉवर पॉट खाली पडतो आणि ती घाबरते आणि ती बाहेर पळायचा प्रयत्न करते. पण तिला असं वाटतं की आपण बाहेर पळावं आणि पॅसेजमध्ये आपल्या जर कोणी बघितलं तर खूपच अडचण होऊन जाईल, या विचारात ती असते. म्हणजे उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये नक्कीच काहीतरी आता ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मात्र उद्याचा भाग बघणारे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला मात्र ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.